त्या देशातील म्हणजेच नागरिकांच्या कल्याणासाठी कल्याणकारी राज्य, वेलफेअर स्टेट, कल्याणकारी राज्याची संकल्पना आहे. या कल्याणकारी राज्यामध्ये कल्याणकारी राज्याची निर्मिती करत असताना या कल्याणकारी राज्याचे जे लोक आहेत म्हणजेच नागरिक आहेत, या नागरिकांसाठी प्रशासन कार्यरत असते. या नागरिकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी प्रशासन कार्यरत असते. लोककल्याणकारी राज्याची निर्मिती करण्यासाठी प्रशासनाकडून, सरकारकडून, सरकार काय करत असते तर लोककल्याणकारी राज्याच्या निर्मितीसाठी राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वानुसार D P S P, Directive Principle of State Policies, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आणि या मार्गदर्शक तत्वानुसार लोककल्याणकारी राज्याची निर्मिती करण्यासाठी अनेक योजना तयार केल्या जातात, अनेक योजना तयार केल्या जातात, अनेक कायदे तयार केले जातात. या लोककल्याणकारी म्हणजे ज्यातून लोकांचं कल्याण अपेक्षित आहे अशा योजनांचं इम्प्लिमेंटेशन, क्रियान्वयन, अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासन असते.